जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण पाचव्या दशकाची उजळणी श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. हा पाचवा दशक अत्यंत विस्तीर्ण असा आहे. ज्ञान म्हणजे काय, बहुधा ज्ञान म्हणजे काय, बद्ध, मुमुक्षु, साधक, सिद्ध यांची लक्षणं, शिवाय गुरूंचं लक्षण, शिष्याचं लक्षण, उपदेशांचे प्रकार, अशा पुष्कळ गोष्टी या दशकात आहेत. कालपर्यंत आपण बद्ध लक्षणापर्यंतची उजळणी पाहिली. आज आपण मुमुक्षु लक्षणांकडे वळूया. भगवंताची ज्याला आच निर्माण होते, आवश्यकता निर्माण होते, नड निर्माण होते, तो मुमुक्षु आहे. जो भगवंताच्या अनुभवासाठी तळमळतो, सद्गुरू प्राप्तीसाठी तळमळतो, तो मुमुक्षु आहे. तहान लागल्याची, भूक लागल्याची ही दशा आहे. जोपर्यंत ही भूक नाही तोपर्यंत परमार्थ मार्गावरती खरी वाटचाल होऊच शकत नाही. आत्मसुखाच्या, भगवंताच्या प्राप्तीसाठीची तळमळ हे मुमुक्षु दशेचं मुख्य लक्षण आहे. gondavalekar महाराजांच्या भाषेत सांगायचं झाल्यास, जो भगवंतासाठी, सद्गुरूंसाठी तळमळून रडतो आणि असं रडताना ज्याच्या उश्या भिजतात तो मुमुक्षु असतो. ही तळमळ जीवाच्या ठिकाणी येणं काही सोपी गोष्ट नाही. आपण बद्ध लक्षणांच्या उजळणीतही पाहिलं की बद्धाला मुळी याची जाणीवच नाही आहे की आपण बद्ध आहोत. म्हणून मुमुक्षु लक्षणाची सुरुवात करताना समर्थ म्हणतात, संसार मदाचे निगुणे नाना हीने कुलक्षणे, जयाचे नि मुखावलोकने दोषची लागे, ऐसा प्राणी जो का बद्ध, संसारी वर्तता अबद्ध, तयास प्राप्त झाला खेद काळांतरी. असा जो संसारामध्ये, प्रपंचामध्ये लिप्त झालेला मनुष्य आहे, बद्ध आहे, त्याला कालांतरानं खेद प्राप्त होतो, त्याला दुःख होतं, कधीतरी त्याला उपरती येते की आपण हे काय भोगतोय संसारात येऊन, प्रपंचात येऊन. पण ही दशासुद्धा अत्यंत दुर्मिळ आहे. जो विषयांमध्येच अडकलेला आहे, प्रपंचातच गुंतलेला आहे, त्याला त्याबद्दलचं दुःख म्हणजे आपल्या गुंतवणुकीबद्दलचं दुःख कधी होणार, हाही एक मोठा प्रश्नच आहे. त्यामुळं खरी मुमुक्षु दशा जर कशामुळे येत असेल तर निरूपण श्रवणामुळे येते.
असं पहा, आपण आपलं दैनंदिन जीवन जगत आहोत. त्या जीवनामध्ये आपण सुखदुःख भोगतोय, आपण विषयासक्त आहोत, इंद्रियाधीन आहोत वगैरे वगैरे सर्व काही आहे. आता या चौकटीतून जोपर्यंत आपण बाहेर पडत नाही, निदान मनानं तरी, तोपर्यंत आपलं कुठेतरी चुकतंय हे आपल्याला कळणार कसं? या चौकटीतून कधीकधी आपण वाचनाच्या माध्यमानं बाहेर पडू शकतो, तर कधी सत्संगाच्या माध्यमानं. एखादं पुस्तक हाती लागतं आणि ते आपल्या रोजच्या जीवनशैलीच्या पलीकडे जाऊन आपल्याला पाहायला शिकवतं. किंवा आपण एखाद्या साधू संताच्या सहवासात येतो, श्रवण घडतं आणि मग आपली आपल्याला नव्यानं ओळख व्हायला लागते. आपण खरे कोण आहोत, आपण काय करणं अपेक्षित आहे, आपण कसे स्वार्थी आहोत, कसे संकुचित बुद्धीनं वागत आहोत हे लक्षात यायला लागतं. हे जोपर्यंत कळणार नाही, मग त्यासाठी वाचनाचं निमित्त असो किंवा सत्संगतीचं निमित्त असो, तोपर्यंत आपली वाटचाल बदलणार नाही, आपली दशा बदलणार नाही. बद्ध आपण आहोत ते तसेच राहू जोपर्यंत आपण अंतर्मुख होणार नाही. ही अंतर्मुखता सत्संगातून, निरूपणातून प्राप्त होते हे समर्थांना सुचवायचं आहे. म्हणून त्यांनी ओवी सांगितली आहे, संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी. याच स्वरूपाची ओवी आधी येऊन गेली. त्यात समर्थ म्हणाले, संसार दुःखे दुखावला, त्रिविध तापे पोळला, तोची एका अधिकारी झाला परमार्थविषयी. जो या दुःखातून ताऊन सुलाखून निघतो तो अधिकारी होऊ शकतो परमार्थाला. हे सांगितल्यानंतर मुमुक्ष लक्षणात ते म्हणतात, पण त्याला भगवंताकडे वळवण्यासाठी निरूपण श्रवणाचीच मदत होते. निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी. सत्संगतीत होणाऱ्या या श्रवणामुळं त्याचं अंतःकरण हेलावतं. तो कुठेतरी अंतर्मुख होतो, विचार करू लागतो की खरंच आपण चुकतोय, आपला मार्ग चुकलेला आहे, आसक्ती आपण ठेवलेली आहे, देहाच्या अंगानं येणाऱ्या इंद्रियांच्या वासनांच्या आपण आहारी गेलोय. सत्संगतीत वेगवेगळ्या दृष्टीतून परमार्थ ऐकवला जातो आणि त्याचा परिणाम अंतःकरणावरती होऊन बद्धदशेतून मुमुक्षुदशेकडे वाटचाल हळूहळू व्हायला लागते. अशावेळी साधक त्या दशेतल्या फरकालाही अनुभवतो. ज्यावेळी बद्धदशा आहे त्यावेळी क्लेश, दुःख, चिंता याचं जणू सावटच जीवावरती असतं. पण श्रवण व्हायला लागलं, निरूपणाचं मनन चिंतन व्हायला लागलं की ती चिंता, ती काळजी थोडीशी कमी व्हायला लागते. आत कुठेतरी आपण समाधानाला पाहू शकतो याचा अनुभव साधकाला यायला लागतो.
हे घडत नाही तोपर्यंत बद्धातून मुमुक्षत्व हा प्रवास सुरू होऊ शकत नाही. जसजसं निरूपण श्रवण ठसायला लागतं तसं तसं त्याच्या लक्षात यायला लागतं की आपण तर वेळ वाया घालवला. प्रपंचात गुंतून आपल्या जीवनात आपण असं काय साध्य केलं? किडामुंगींपासून अनेक प्राण्यांपर्यंत सर्वजण आपापला प्रपंच करत आहेत. पक्षीसुद्धा प्रेमानं घरटी बांधतात. मी घर बांधलं, त्यात विशेष काय केलं? प्रत्येकच जीव आपापल्या पिलांना वाढवतो, यात मी काय केलं? अशा तऱ्हेच्या विचारांनी त्याच्यातील अंतर्मुखता वाढायला लागते आणि मग तो त्याच्या सार्थकतेचा विचार करायला लागतो. प्रपंच जाईल सकळ, येथील श्रम तो निर्फळ, आता काही आपुला काळ सार्थक करू, असे हे विचार. श्रवणामुळं, निरूपणांच्या संगतीमुळं हे लक्षात यायला लागतं की आपल्याकडे काळ मर्यादित आहे, आयुष्य झरझर पुढे जातंय आणि मी जर असलेल्या काळाचा सदुपयोग भगवत प्राप्तीसाठी केला नाही तर गेलेला काळ पुन्हा येणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं तो आत जागा व्हायला लागतो आणि मुमुक्षू बनायला लागतो. लक्षात घ्या, मुमुक्षू बनण्याची प्रक्रियासुद्धा समर्थ इथं सांगतात मुमुक्षू लक्षणांबरोबरीनं. केवळ मुमुक्ष लक्षण सांगितलंय असं समर्थांनी केलेलं नाही. पाहते काय म्हणतात, ऐसी बुद्धी प्रस्तावली पोटी अवस्था लागली, म्हणे माझी वयसा गेली व्यर्थची अवघी. पूर्वी नाना दोष केले ते अवघेची आठवले, पुढे येऊन उभे ठेले अंतर्यामी. आठवे यमाची यातना तेणे भयेची वाटे मना, नाही पापासी गणना म्हणून या. नाही पुण्याचा विचार झाले पापाचे डोंगर, आता दुस्तर हा संसार कैसा तरो. अशा पद्धतीनं त्याची विचारसरणी व्हायला लागते आणि तो अधिकाधिक अंतर्मुख व्हायला लागतो. ही जी अंतर्मुखता समर्थ सांगत आहेत ती सकारात्मकतेनं घेणं गरजेचं आहे. असं पहा, एखादा कर्जबाजारी झालेला माणूस असेल तर तोही विचार करेल या सगळ्याचा काय उपयोग, मी कुठेतरी निघून जातो. तर ती सकारात्मकता ठरणार नाही, ती काही अंतर्मुखता नाही. मुमुक्षू लक्षण हे आत्मकल्याणाच्या बाजूचं आहे. त्याला या दृष्टीनं जाग यायला लागते की आयुष्य सार्थकी लावलं पाहिजे. प्रपंचातल्या कटकटीचा, त्रासाचा कंटाळा येणं वेगळं आणि आत्मकल्याणासाठी त्याचा वीट येणं वेगळं, हा मूलभूत फरक इथं जाणून घेणं गरजेचं आहे.
मग अशा व्यक्तीला आपली पापे आठवायला लागतात. आपण काय चुकलो, कशा पद्धतीनं वेळ वाया घालवला हे डोळ्यांसमोर दिसायला लागतं आणि तो अधिकाधिक तीव्रतेनं, तळमळीनं अंतर्मुख व्हायला लागतो. समर्थ काय म्हणतायत पहा. आपले दोष आच्छादिले, भल्यास गुणदोष लाविले, देवा म्या व्यर्थची निंदिले, संत साधू सज्जन. निंदे ऐसे नाही दोष, ते मज घडले की विशेष, माझे अवगुणी आकाश बुडोप आहे. नाही ओळखिले संत, नाही अर्चिला भगवंत, नाही अतीत अभ्यागत संतुष्ट केले. पूर्व पाप ओढवले, मज काहीच नाही घडले, मन आभाटी पडिले सर्व काळ. नाही कष्टविले शरीर, नाही केला परोपकार, नाही रक्षिला आचार काममध्ये. भक्ती माता हे बुडविली, शांती विश्रांती मोडिली, मूर्खपणे म्या विघडिली, सद्बुद्धी सद्वासना. अंतर्मुखतेनं पश्चात्तापाचे कसे विचार येतात हे समर्थ आपल्याला सांगतायत इथे. अशा तऱ्हेनं तो आपल्या आतच शिरायला लागतो. ज्याला आपल्यातले दोष दिसणार नाहीत तो ते दोष दूर करण्याचा प्रयत्न तरी कसा करेल? बद्धपणामध्ये हे दोषदर्शन मुळी घडतच नाही. जसे आपण आहोत तसेच उत्तम आहोत, हे जीवन असंच आहे, अशा तऱ्हेचे विचार असतात. पश्चात्तापाची, आपल्या हातून काही चुकलं आहे याची भावना तिथं नसते. मुमुक्षु दशा मात्र अशी नाही. तो सतत आता अंतर्मुख व्हायला लागतो. आपल्यातले दोष ओळखून त्या दोषांबद्दल त्याला पश्चात्तापही होतो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तो शोधायला लागतो. पहा त्याची विचारसरणी कशी चालते. कोण उपाय करावा, कैसा परलोक पावावा, कोण्या गुणे देवाधिदेवा पाविजेल, असं तो मनात घ्यायला लागतो. नाही सद्भाव उपजला, अवघा लौकिक संपादिला, दंभ वरपंगे केला खटाटोप कर्माचा. दंभानं आजपर्यंत राहिलो आणि कर्मांचे खटाटोप मात्र केले, पण अंतःकरणात सद्भाव उपजला नाही. तर आता काय करावं जेणेकरून परलोक मिळेल, भगवत प्राप्ती होईल? एक लक्षात घ्या, या दिशेनं आपली विचारसरणी वळण्यासाठी निरूपण श्रवण ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जी विसरता कामा नये. त्याचं महत्त्व इतकं आहे की अगदी साधक दशेमध्ये सुद्धा श्रवणाचा हात साधकाला धरावा लागतो. त्यामुळे मुमुक्षु लक्षणांच्या सुरुवातीला समर्थ जे निरूपणे प्रस्तावले असा उल्लेख करतात तो शेवटपर्यंत लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे जर श्रवण नीट घडलं नाही तर पश्चात्तापाची दिशा भलतीकडेही जाऊ शकते, नकारात्मकतेकडे, अगदी आपल्या आयुष्याचा नाश करण्याकडेही जाऊ शकते.
समर्थ अनेक ओव्यांमधून मुमुक्षु व्यक्तीची अंतर्मुखता कशी प्रवास करते हे आपल्याला दाखवतात. आपल्यातले दोष तो असे हिमालयासारखे स्वतःच्या पुढे पाहतो. विपत्तीने लोक भोंदिले, पोटासाठी संत निंदिले, माझे पोटी दोष भरले नाना प्रकारींचे. सत्यतेची उछे दिले, मिथ्यतेची प्रतिपा दिले, ऐसे नाना कर्म केले उदरभरा कारणे. ऐसा पोटी प्रस्तावला निरूपणे पालटला, तोची मुमुक्षु बोलिला ग्रंथांतरी. पहा, स्पष्टतेनंच समर्थांनी निरूपणाचं महत्त्व सांगितलं की अशा पद्धतीनं त्याची विचारसरणी बदलते, त्याला पश्चात्ताप होतो, पण तो निरूपणामुळे होतो आणि निरूपणामुळेच तो पालटतो मनुष्य आणि मुमुक्षु दशेकडे वळतो. अन्यथा हे घडणार नाही. सांगणार कोण न त्याला की तुझं चुकतंय, तू बद्ध आहेस, तू अडकलेला आहेस, तुझं सार्थक करून घे. हा उपदेश निरूपणांमधूनच घडतो. नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, असं जर त्यानं श्रवण केलं तर त्याच्यात बदल होणार नाही. पण जर त्यानं निरूपण खरोखर आत साठवलं तर मात्र पोटी प्रस्तावला अशी त्याची अवस्था होते आणि मग तो मुमुक्षू बनतो. मग आता मुमुक्षू नेमका कसा असतो हे समर्थ सांगायला लागले आणि प्रत्येक ओवीच्या शेवटी त्यांनी या नाव मुमुक्ष असे शब्द वापरले. पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा करी, विरक्त झाला संसारी या नाव मुमुक्ष. गेले राजे चक्रवर्ती, माझे वैभवते किती, म्हणे धरू सत्संगती या नाव मुमुक्ष. आपले अवगुण देखे, विरक्ती बळे ओळखे, आपणासी निंदी दुःखे या नाव मुमुक्ष. बद्धदशेमध्ये लोळणं कुठं आणि अशा पद्धतीचे अंतर्मुखतेचे विचार कुठं. पण त्याआधी निरूपणाची कास धरली आहे हे विसरता कामा नये. ते निरूपण अंतर्मुख बनवतं, पश्चात्ताप घडवतं आणि मग साधक या मुमुक्षु दशेमध्ये आल्यानंतर अशा पद्धतीचे विचार करतो की मी खरं म्हणजे कोण आहे, कुणीच नाही, माझ्यापेक्षा थोर थोर होऊन गेले, आता जे जीवन हातामध्ये आहे ते सत्कारणी लावावं. असं करताना त्याला एक प्रकारची विरक्ती निर्माण होते. आपण कोण आहोत हे जाणून घेण्याची इच्छा असल्यामुळं जिथे जिथे विषयात गुंतवणूक झालेली असते तिथे तिथे विरक्ती यायला लागते. विरक्ती हा गुण साधक लक्षणातही आहे, साधू लक्षणातही आहे, पण त्याचा स्तर बदलतो.
जेव्हा समर्थ मुमुक्षु दशा सांगत असताना त्याला विरक्ती येते असं म्हणतात, तेव्हा त्यांना हे सुचवायचं आहे की तो अंतर्मुख व्हायला लागल्यामुळं त्याचा आता संसारावरचा विश्वास हळूहळू उडायला लागतो. प्रपंचावरचा, व्यवहारावरचा, आपल्या देहावरचा विश्वास उडायला लागतो. त्याचा परिणाम असा होतो की अंगी हळूहळू विरक्ती यायला लागते. पूर्वी कसं होतं, पूर्वी तो पूर्ण गुंतून होता. आपला प्रपंच, आपला व्यवहार, मी, माझं आणि माझा पैसा आणि माझं जग हेच त्याचं विश्व होतं. आता तसं न राहता तो अंतर्मुख झाल्यामुळं भगवंताकडं वाटचाल करू लागतो. साहजिकच अंगामध्ये विरक्ती येते. गरजेपुरता व्यवहार, गरजेपुरता प्रपंच, गरजेपुरतं काम असं त्याचं व्हायला लागतं. आणि जास्तीत जास्त वेळ अनुसंधानामध्ये, श्रवणामध्ये, साधनेमध्ये कसा लावता येईल हा विचार तो करायला लागतो. असं करता करता तो त्याचबरोबर स्वतःला दोषही द्यायला लागतो. नकारात्मकतेनं नाही, पण हे दोष तो स्वतःला अभिमान गळल्यामुळे द्यायला लागतो. आधी अहंकाराचा ताठा होता म्हणून बद्ध दशा होती. अहंकार अजूनही असतो, फक्त आता त्याचा ताठा उरलेला नसतो, तो कोमल झालेला असतो. त्यामुळं तो स्वतःतले दोष पाहून स्वतःला दोषी म्हणवायला लागतो. म्हणे मी काय अनुपकारी, म्हणे मी काय दंभधारी, म्हणे मी काय अनाचारी या नाव मुमुक्ष. म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खळ, म्हणे मी पापी केवळ या नाव मुमुक्ष. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हीनाहून हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण या नाव मुमुक्ष. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तपिळजनी, म्हणे मी नाना व्यसनी या नाव मुमुक्ष. लक्षात घ्या, ही नकारात्मकता नाही. अभिमान गळल्यामुळं निर्माण झालेला हा भाव आहे की आपण कुणी नाही, आपल्यात किती दोष आहेत. मोठमोठे संतसुद्धा भगवंतांना आळवताना असे शब्द वापरतात की मी पापी आहे, कुटीळ आहे, नीच आहे, हीन आहे वगैरे वगैरे. तर ते नकारात्मकतेचे शब्द नसून भावातून आलेले असतात की भगवंताच्या सत्तेपुढे आपण कुणी नाही. अहंकाराचा क्षय झाल्यामुळं असं घडतं. जोपर्यंत अहंकाराचा ताठा आहे तोपर्यंत अशी भाषा मुखात येतच नाही. म्हणे मी आळसी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख अविचार या नाव मुमुक्ष. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ या नाव मुमुक्ष. म्हणे मी काहीच नेणे, म्हणे मी सकळाहूनी उणे, आपली वर्णी कुलक्षणे या नाव मुमुक्ष.
समर्थांची वाणी ओघवती आहे, त्यांचं सांगणं तळमळीचं आहे. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे, प्रत्येक अर्थामध्ये भाव आहे. ते सांगतायत की कशा पद्धतीनं ही व्यक्ती अहंकाराला बाजूला ठेवते आणि लीनतेकडे सरकते. संपूर्णपणे जो लीन झाला तो खरं म्हणजे साधूच झाला, पण ती अंतिम पायरी झाली. तिथे अहंकार औषधालाही शिल्लक नाही. पण इथे अहंकार असून तो आता नाजूक झालाय, मुलायम झालाय, कोमल झालाय, हलका झालाय. त्यामुळं मग स्वतःतले दोष दिसायला लागतात. त्या दोषांचं निर्मूलन व्हावं अशी तळमळ निर्माण होते आणि मग असा मुमुक्षु व्यक्ती सद्गुरूंना, भगवंतांना आळवायला लागतो. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे मी कुश्चिळ अघोरी, म्हणे मी नीच नानापरी या नाव मुमुक्ष, म्हणे मी काये आपस्वार्थी, म्हणे मी काये अनर्थी, म्हणे मी नव्हे परमार्थी या नाव मुमुक्ष, म्हणे मी अवगुणाची रासी, म्हणे मी व्यर्थ आलो जन्मासी, म्हणे मी भार झालो भूमीसी या नाव मुमुक्ष. ही भावना खरोखरची असणं अपेक्षित आहे. वरवर जो असं बोलतो तो मुमुक्षु नाही. ज्याला खरोखरच अशी भावना निर्माण होते तो मुमुक्षु. आणि अर्थातच याची परिणती साधकावस्थेकडे वळण्यामध्ये होते. याची परिणती गुरूंकडून उपदेश घेण्यामध्ये होते. खरी तळमळ असेल तर व्यक्ती उपदेश घ्यायला जाणारच. तहानलेली व्यक्ती पाण्यापासून किती काळ लांब राहणार? भुकेजली व्यक्ती अन्नापासून किती काळ लांब राहणार? म्हणून त्याला सत्संगाचा हव्यास निर्माण होतो. आपणास निंदी सावकास, पोटी संसाराचा त्रास, धरी सत्संगाचा हव्यास या नाव मुमुक्ष. आपल्याला ज्याबद्दलची आवड असते, खेच असते, तिकडं आपलं मन जातं आणि तिकडे नंतर आपण धावू लागतो. तसं आता या मुमुक्षूचं होतं. तो सत्संगाचा हव्यास धरतो. म्हणजे प्रवास किती बदलला पहा. म्हणजे प्रवास कसा बदलला पहा. बद्धदशेमध्ये अहंकाराचं वर्चस्व होतं, अभिमान, ताठा, त्यामुळं द्वेष, मत्सर, तिरस्कार, कपट हेच आयुष्य बनलेलं होतं. तर आता तो सत्संगाचा हव्यास धरायला लागतो. आणि हे सर्व घडून येतं केवळ आणि केवळ सत्संगतीमुळं, सत्संगतीतल्या निरूपण श्रवणामुळं. त्यामुळं निरूपण श्रवणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
नाना तीर्थे धुंडाळिली, शमदमादी साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली शोधून या, तेणे नव्हे समाधान, वाटे अवघाचा अनुमान, म्हणे रिघो संतास शरण, या नाव मुमुक्ष. देहाभिमान कुळाभिमान द्रव्याभिमान नानाभिमान, सांडूनी संतचरणी अनन्य, या नाव मुमुक्ष. जो पश्चात्ताप अंगी आलेला असतो त्या पश्चात्तापामुळं तो अनेक प्रकारच्या साधनाही प्रसंगी करतो, पण नुसत्या साधनांमध्ये त्याचं समाधान होत नाही. म्हणून तो सत्संगतीकडं आकृष्ट होतो. सत्संगाचा हव्यास त्याला जडतो. मनात विचार करायला लागतो की आता संतांना शरण गेलेलं उत्तम, त्याशिवाय समाधान प्राप्त होणार नाही. आणि मग संतांकडे जेव्हा तो जायला लागतो तेव्हा त्याला मोक्षाचं महत्त्व कळतं. जन्म मरण या चक्रातून आपण याच जन्मात सुटू शकतो अशा पद्धतीचा आत्मविश्वास निर्माण होतो. आपला देहाभिमान, कुळाभिमान, द्रव्याभिमान, अनेक प्रकारचा अभिमान बाजूला सारून अशा वेळी जो संतचरणी अनन्य राहतो त्याला मुमुक्षु म्हणतात समर्थ. अहंता सांडूनी दुरी, आपणास निंदी नानापरी, मोक्षाची अपेक्षा करी, या नाव मुमुक्ष. जोपर्यंत बद्ध होता किंवा मुमुक्षु दशेपर्यंतचा प्रवास सुरू होता तोपर्यंत मोक्ष म्हणजे काय हे माहीतही नव्हतं. पण जसा संतांना शरण गेला तसं मोक्ष म्हणजे काय हे कळलं आणि याची देही याची डोळा मोक्षप्राप्ती करून घेता येते हेही समजलं. मग तो मोक्षाची अपेक्षा करायला लागतो आणि त्या दिशेनं पावलं टाकायला लागतो. मग संतांविषयी विश्वास उपजणं, परमार्थाचा हव्यास धरणं, त्यासाठी पुन्हा पुन्हा संत संगतीमध्ये जाणं असं तो करायला लागतो. स्वार्थ सांडून प्रपंचाचा हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्ष. अशा पद्धतीचा हा मुमुक्षू साहजिकच पुढे साधकावस्थेमध्ये शिरतो आणि त्याची लक्षणं पुढे समर्थ सांगतात. उजळणीच्या निमित्तानं आपण मुमुक्षु लक्षण समास संपूर्णपणे पुन्हा एकदा पाहिला. अर्थात तितका तो आवश्यकही आहे, कारण जोपर्यंत मुमुक्षत्व नाही तोपर्यंत परमार्थ घडूच शकत नाही. पुढे साधक निरूपण आहे, तेही आपण उजळणी रूपानं पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.